गाव हरवलेली उमरीपठार वृद्धाश्रमातील लक्ष्मीबाई इंगोले तिच्या आसवांच्या वेदना. उमरी पठार वृद्धाश्रमातील अँब्युलन्स प्रख्यात साहित्यिक बाबाराव मडावी यांच्या घराजवळ येऊन उभी राहिली. उमरी पठार वृद्धाश्रमाचे कार्यवाह तरुण संचालक संजय प्रकाश शेषरावजी डोंगरे यवतमाळच्या शासकीय रुग्णालयातून भेटीसाठी आले. अँब्युलन्समध्ये लक्ष्मीबाई इंगोले नावाची पंच्याऐंशी वर्षाची वृद्ध महिला होती. गाडीत अजून दोन वृद्ध होते. जयप्रकाशने लक्ष्मीबाईस रुग्णालयात भरती केले व तिची सेवा करीत होता. तिचा पाय घसरून खांद्याचे हाड मोडले होते. मोडलेले हाड काढून टाकून स्टीलचे हाड ऑपरेशन करून बसवण्यात आले. तिची भेट साहित्यिक बाबाराव मडावी यांनी घेतली. लक्ष्मीबाई वृद्धाश्रमात येण्यापूर्वी या त्या गावाला भटकत होती. तिच्या गावचा पत्ताच राहिला नव्हता. निराधार होऊन तिच्या वाट्याला भटकंती आली. उपाशी पोटीची तिची दुनिया आधार शोधित होती. तुटलेल्या हाडाचे ऑपरेशन होऊन परत वृद्धाश्रमात जाण्यासाठी ती निघाली. तिची विचारपूस करताना तिच्या डोळ्यातील आसवांच्या कडा भरून आल्या. गळ्यातून तिचा स्वर निघत नव्हता. तिने जयप्रकाशकडे पाहिले. तिला सांभाळणारं वृद्धाश्रमातलं हे नातं. तिच्या चारही मुली फोन करूनही साधं भेटायला आल्या नाही हे सांगताना ती गहिवरली होती. आयुष्याची हाडाची काढ केलेली, पण स्वतःची लेकरं थकलेल्या हाडाला जपायला तयार नाही. तिच्या वेदनेने आपल्याच आयुष्याला काय बोलावे. तिला माहित आहे आता थकलेली पावलं निकामी झाली. इथली जमीन चालण्यासाठी साथ देत नाही. थरथरत्या पायावर पडली आणि हाड मोडले. मायेचा बाजारही तिच्यासाठी संपलेला. जयप्रकाश सारखा एखादा सेवेसाठी मुलगा होऊन उभा राहतो. तिचा मिटलेला अंधार प्रकाशाकडे पाहून आशेनं ज्योतीसारखी तेवायला लागते. तिचा तुटलेला हात दुसऱ्या हाताने सांभाळीत असताना वेदनेच्या कळा तिच्या चेहऱ्यावर उमटत होत्या. तिच्या उद्ध्वस्त निराधार हाडांना स्पर्श करून साहित्यिक बाबाराव मडावी यांनी हात जोडले. वृद्धाश्रमाकडे अँब्युलन्स निघाली होती. जयप्रकाश तिला वृद्धाश्रमाच्या घरट्यात घेऊन जात होता. जाणाऱ्या गाडीकडे हात हलवून मडावी कुटुंबियाने निरोप देत असता ती डोळ्यात आसव साठवून नुकतेच पाहत होती. लक्ष्मीबाईला जपणारी माणसं वृद्धाश्रमात तयार होती. जातीपाती आणि नात्यापेक्षाही हा आधार तिला जोपासत होता.